नमस्कार, मी Dr Gouri Bachal माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. रक्तवाढीसाठी जर तुम्ही गोळी खात असाल तर थांबा. आज मी तुम्हाला जो आहार सांगणार आहे तो आहार जर तुम्ही तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये घेतलात तर नक्कीच तुमची हिमोग्लोबिनची पातळी ही झपाट्याने वाढणार आहे. त्यासाठी तुम्हाला बाहेरील कोणतीही रक्तवाढीच्या गोळीची आवश्यकता नाही. मग तो कोणता आहार आहे, कोणत्या घटकामध्ये हिमोग्लोबिन वाढवण्याची कॅपॅसिटी आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत जरूर बघा. मी जे तुम्हाला लक्षणं सांगत आहे ती लक्षणं काळजीपूर्वक ऐका. जर तुम्हाला अशक्तपणा जास्त असेल, थकवा खूप येत असेल, बऱ्याच वेळेला काय होतं, जास्तीचं काम झालं आहे म्हणून आपल्याला थकवा आहे असा समज होत असतो, पण त्यामागे जास्तीचं काम आहे का, का आपल्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनची पातळी कमी आहे याची आपल्याला माहिती नसते. जर तुम्हाला सतत चिडचिडपणा असेल, निरुत्साह तुम्ही राहत असाल, तुम्हाला एकाग्रताची कमी असेल, तुमचं अंग दुखत असेल, डोकं दुखत असेल, यासोबतच तुम्हाला जर श्वास घेण्यास अडचण येत असेल व जर तुम्हाला हृदयगतीसुद्धा फास्ट होत आहे असं जर वाटत असेल तर या ठिकाणी तुमचे हिमोग्लोबिनची पातळी ही रक्तामध्ये कमी आहे असे तुम्ही समजू शकता. आणि जेव्हा अशी लक्षणं असतात तेव्हा त्याच्यावर वेळीच निदान करून उपचार घेणं महत्त्वाचं आहे, कारण आपण या लक्षणाकडे दुर्लक्ष होतं आपलं आणि शरीरामध्ये गंभीर आजार हे निर्माण होत असतात. कारण जर शरीरामध्ये रक्त कमी असेल, हिमोग्लोबिन असेल कमी असेल तर त्याची कारणे सुद्धा अनेक आहेत. जर तुम्हाला मासिक पाळीच्या वेळेला अतिरक्तस्राव होत असेल किंवा जर तुमच्या आहारामध्ये पोषक घटकाची कमतरता असेल, यासोबतच काही विशिष्ट औषधं असतात, काही पोटाचे आजार असतात जसे की क्रॉन्स आजार वगैरे, यामध्ये सुद्धा रक्तामध्ये जी हिमोग्लोबिनची पातळी असते ती कमी होते, ज्याला ॲनेमिया म्हणजे रक्तक्षय असं मेडिकल भाषेमध्ये सांगितलं जातं. बोन मॅरो जरी कोणता आघात झाला असेल तरी सुद्धा शरीरामध्ये हिमोग्लोबिनची पातळी कमी होते, रक्ताची पातळीही कमतरताही भासत असते व त्यामुळे ही लक्षणं निर्माण होत असतात. त्यामुळे त्याच्याकडे गांभीर्याने बघणं गरजेचं आहे, कारण ॲनिमियाचे बरेच प्रकार आहेत. महिलांच्यामध्ये जास्त करून लोहची कमतरता असल्यामुळे आयर्न डेफिशियन्सी ॲनिमिया हा असतो. त्यामुळे विशेष करून महिला वर्गांनी तसेच लहान मुलांच्यामध्ये, वयोवृद्ध व्यक्तींच्यामध्ये ज्यावेळेस हिमोग्लोबिनची कमतरता असेल अशा वेळेस तुम्ही जो मी तुम्हाला आहार सांगत आहे तो जरूर तुम्ही घेण्यास चालू करा. नक्कीच तुमचं हिमोग्लोबिन शरीरामध्ये खूप चांगल्या रीतीने वाढेल. ॲनिमियाचे अनेक प्रकार पडतात, पण आज मी तुम्हाला या ठिकाणी फक्त हिमोग्लोबिन संदर्भातच माहिती देणार आहे. हिमोग्लोबिन आपल्याला शरीरामध्ये कसं वाढवायचं आहे, त्याचा आहार कोणता असावा याचीच माहिती मी या, या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्हाला तुमच्या आहारामध्ये पालक हे भाजी जास्त प्रमाणात घ्यायची आहे. त्याचं कारण कारण पालकामध्ये लोह जास्त आहे, फॉलिक ॲसिड जास्त आहे. त्यामुळे पालकाचे विविध प्रकार होतात. पालकाची भाजी, पालकाचे सूप, तसेच पालकाचं गरगटं असे बऱ्याच भाज्या होतात. ही भाजी तुमच्या आहारामध्ये असलीच पाहिजे. जर मुलं जर पालकाची भाजी खात नसतील तर मुलांना पालकाचे परोठे करून द्या, पण पालक हा त्यांच्या आहारामध्ये असलाच पाहिजे, कारण यामध्ये लोह भरपूर आहे. दुसरं म्हणजे डाळिंब. बऱ्याच जणांना डाळिंब आवडत नाही, पण डाळिंब हे बद्धकोष्ठतेसाठी तर चांगलं आहेच, पण शरीरामध्ये रक्ताची निर्मिती वाढवण्यासाठी, हिमोग्लोबिनची मात्रा खूप चांगल्या रीतीने वाढवण्यासाठी डाळिंब हे तुमच्या आहारामध्ये असलंच पाहिजे. यामध्ये कार्बोहायड्रेट सुद्धा आहेत, प्रथिनं सुद्धा आहेत की जे तुमच्या शरीराला इसेन्शियल आहेत. ओके, तिसरा घटक आहे तो म्हणजे बीट. आता बीट संदर्भात पण मुलं खात नाहीत, हा एक सगळ्यांचा एक हे असतो की बाबा मुलं आमची बीट खात नाहीत, तर तुम्ही बीट जे असतं ते वाफलवून घ्यायचं व त्याचं तुम्ही मिक्सरला ग्राइंड करून त्याचा परोठा तुम्ही करू शकता. म्हणजे कसं मुलांना आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे तो सोर्स त्यांच्यापर्यंत जर पोहोचवायचा असेल तर आपल्याला असेच काहीतरी ट्रिक्स वापरणं गरजेचं आहे. कारण सहसा मुलं कच्चं बीट खात नाहीत, तर तुम्ही त्या ठिकाणी त्यांना परोठ्याच्या मध्ये घालून तुम्ही देऊ शकता. तुम्हालाही जर कच्चं बीट आवडत नसेल तर तुम्ही सुद्धा बीट अशा प्रकारे तुमच्या आहारामध्ये घ्या, पण बीट हे तुमच्या आहारामध्ये असलं पाहिजे. बीटामध्ये जसं फॉलिक ॲसिड जास्त असतं तसं सफरचंदामध्ये लोह हे खूप जास्त असते. त्यामुळे ते म्हणतात की जर तुम्हाला डॉक्टरांना जर कन्सल्टेशन नको असेल किंवा सारखा डॉक्टर जर नको असेल तर या ठिकाणी आपण एक तरी सफरचंद रोज हे खाणं गरजेचंच आहे, कारण सफरचंदामध्ये असलेले पौष्टिक घटक हे रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. लोह चांगले असल्यामुळे शरीरामध्ये लोहाची मात्रा वाढली जाते, हिमोग्लोबिन चांगल्या लेवलने वाढले जाते. अजून एक महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की यामध्ये लोह आहे, त्याच्यामध्ये लोह आहे, मग मी हे खाल्लं पाहिजे. पण लोह खाताना किंवा ते आपल्या शरीरामध्ये ॲब्सॉर्प्शन त्याचं जर प्रॉपरली जर आपल्याला होणं गरजेचं असेल तर त्या ठिकाणी कच्चा टोमॅटो तुमच्या आहारामध्ये असला पाहिजे. रोज जेवताना तुम्ही एक टोमॅटो हा चिरून खायचा आहे, कारण या टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सीची मात्रा चांगली असते व व्हिटॅमिन सी हे तुमच्या शरीरामध्ये जे तुम्ही लोह घेता त्याला पचवण्याचं, त्याचं ॲब्सॉर्प्शन चांगलं करायचं काम हे व्हिटॅमिन सीचं असते. व याच्यामध्ये अँटी कॅन्सर प्रॉपर्टी असतात, तसेच व्हिटॅमिन सीची मात्रा चांगली असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती चांगली वाढली जाते. त्यामुळे एक टोमॅटो रोज खाण्यास काहीही अडचण नाही.
ज्यांना किडनी स्टोन असेल त्यांनी टोमॅटोमधल्या ज्या बिया असतात त्या बाजूला काढायच्या व जे बाकीचा जो पार्ट असतो तो खायचा आहे. त्यानंतर मध, मधामध्ये सुद्धा व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे जास्त असते व याच्यामध्ये लोह, फॉलिक ॲसिड याची सुद्धा मात्रा जास्त असते. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये जर हे घटक ठेवले तर नक्कीच तुमची हिमोग्लोबिनची पातळीही निश्चितच वाढू शकते. मी जे तुम्हाला हे आहारातले घटक सांगत आहेत हे इझिली अवेलेबल होतात आणि हे खूप जास्त खर्चिक सुद्धा नाही आहेत. तर तुम्हाला या ठिकाणी खजूर सुद्धा घ्यायचे आहेत. पण आता हे खजूर खायचे कसे, तर खजूर तुम्हाला रात्री दुधामध्ये भिजू घालायचे आहेत व सकाळी ते दूध तुम्हाला घ्यायचं आहे व ते खजूर चावून चावून खायचे आहेत. कारण खजूरमध्ये कॅल्शियम तसेच प्रथिन, फायबर व लोह यांचं प्रमाण भरपूर आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या आहारामध्ये खजूर हे ठेवायचेच आहेत. यामुळे तुमच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनची पातळी ही झपाट्याने वाढेल. त्यानंतर बेदाणे, ते सुद्धा तुम्हाला सर्वांना माहिती आहेत. आपल्याला माहिती असतं पण आपण खायचा कंटाळा करतो, तर तसं करू नका. बेदाणे सुद्धा तुमच्या आहारात राहू द्यात. तर ह्या बेदाण्यामुळे तुमच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनची पातळी खूप चांगल्या रीतीने वाढली जाते. तुम्हाला थकवा येणार नाही, अशक्तपणा जाणवणार नाही. त्यामुळे रात्री दहा ते बारा बेदाणे हे पाण्यामध्ये भिजवून ठेवा व सकाळी त्या पाण्यामध्ये थोडंसं मध टाका व ते पाणी तुम्ही घेऊ शकता व ते बेदाणे चावून खाऊन टाका. अशा रीतीने जर तुम्ही तुमच्या आहारात छोटे छोटे बदल केले तर निश्चितच आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी मदत मिळत असते. कारण आपल्या शरीराला आवश्यक असलेली ऊर्जा, रोगप्रतिकार शक्ती हे आपल्याला आहारातूनच मिळत असते व आहार जर आपला योग्य असेल तर साहजिकच आहे आजारी पडण्याचे खूप कमीत कमी चान्सेस आहेत. आपल्या आहारामध्ये असंख्य असे घटक आहेत की ज्यामध्ये हिमोग्लोबिन मिळत असते, पण मी तुम्हाला शॉर्टलिस्ट करून सांगितलेले आहेत की बाबा हे हे घटक तुमच्या आहारामध्ये असलेच पाहिजे जेणेकरून हिमोग्लोबिन चांगलं वाढेल. जर तुम्ही माझ्या वाय टी फॅमिलीचे सदस्य झाला नसाल तर लगेचच खाली दिलेलं सबस्क्राईबचं बटन आहे ते अवश्य प्रेस करा. अशी आहारासंदर्भातील तसेच आरोग्यविषयक, तुमच्या वेट लॉस, वेट गेन या संदर्भातल्या हेल्थ टिप्स, विविध आजारांची माहिती, होमिओपॅथिक औषधांची माहिती या चॅनलच्या माध्यमातून मी नेहमीच देत असते. त्यामुळे तुम्ही लगेचच फटाफट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन उपयुक्त माहिती घेऊन.